उडान कोचिंग इन्स्टिट्यूट दिग्रस. वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच वीस जून पासून सुरू. वर्ग आठवी व नववीच्या बॅच सत्तावीस जून पासून. वर्ग पाच, सहा, सातच्या बॅच दोन जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे कंत्राटी NHM अधिकारी व कर्मचारी दोन दिवसापासून रजेवर. मागण्या मा- मान्य न झाल्यास एकवीस तारखेपासून बेमुदत काम बंद आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समावेशाबाबत दहा वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याकरिता दिग्रस येथील कंत्राटी NHM अधिकारी कर्मचारी काल दिनांक दहा जुलै व आज दिनांक अकरा जुलै रोजी दोन दिवसाच्या रजेवर गेले आहेत. जर का मागण्या मंजूर न झाल्यास एकवीस जुलै पासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा NHM अधिकारी व कर्मचारी यांनी दिला आहे. वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय दिग्रस यांना दिलेल्या निवेदनावर doctor Abhay Govindwar, doctor Nayan Shere, doctor Sarita Jadhav, doctor Faizan Khan, doctor Pratiksha Kanake, A N M Shobha Giri, Sheila Gedam, Kavita Bhadikar, Kiran Rathod, Pragya Bhagat, Shilpa Jadhav, Pragati Rathod pharmacy, Ravi Raut pharmacy, Saroj Mahinde S N, Pushpa Rathod S N इत्यादींच्या सह्या आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.